आजच्या चर्चेत आपलं स्वागत आहे. कधी विचार केलाय का की संगीताची एक साधी धून आपला मूड क्षणात कशी बदलते? म्हणजे एखादं आनंदी गाणं लागलं की लगेच उत्साह येतो आणि शांत संगीत ऐकलं की एकदम रिलॅक्स्ड वाटतं. आपल्या आजच्या चर्चेचा जो आधार आहे, The Power of Mantras: Ancient Sound Science, तो स्रोत म्हणतो की हे तर फक्त हिमनगाचं टोक आहे. त्यांच्या मते मंत्र म्हणजे केवळ धार्मिक विधी नाहीत, तर ते एक साऊंड टेक्नॉलॉजी आहे.
Sound technology?
हो, बरोबर ऐकलत. एक ध्वनी तंत्रज्ञान. म्हणजे जसे आपण मोबाईलवर ॲप्स वापरतो ना, तसंच योग्य पद्धतीने वापरल्यास हे वोकल ॲप्स आपल्या मानसिक आणि भौतिक जगात बदल घडवू शकतात.
इंटरेस्टिंग.
तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की मंत्र ही फक्त एक श्रद्धा आहे की यामागे खरंच काही विज्ञान आहे.
चला तर मग बघूया.
चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. मंत्र हा शब्दच ऐकायला किती भारदस्त वाटतो.
पण आपल्या स्रोतांनी याची खूप सोपी फोड केली आहे.
कशी?
मन म्हणजे आपलं मन आणि त्र म्हणजे साधन. अगदी.
अगदी.
टूल फॉर the mind. हे ऐकल्यावर त्याचा धर्माशी असलेला संबंध थोडा बाजूला जातो की नाही?
बरोबर. आणि स्रोताचा मुख्य मुद्दाच तो आहे की हे धर्माबद्दल कमी आणि अनुनाद म्हणजे रेझोनन्सबद्दल जास्त आहे.
रेझोनन्स?
हो.
अनुनाद म्हणजे काय? तर समजा दोन सारख्याच फ्रिक्वेन्सीचे ट्युनिंग फोर्क्स आहेत. एकाला वाजवलं की दुसरा, जो त्याला स्पर्शही करत नाही, तो पण वाजू लागतो.
वाव.
स्रोतानुसार मंत्र अगदी असंच काम करतात. ते मानवी चेतनेला वैश्विक ऊर्जेशी ट्यून करण्याचं एक साधन आहे.
म्हणजे आपलं शरीर एका प्रकारचं एनर्जी वायफाय राउटर आहे असं म्हणता येईल का, जे वैश्विक ऊर्जेचे सिग्नल पकडतं?
खूप छान उपमा आहे. स्रोत नक्कीच याच दिशेने विचार करतोय. त्याच्या मते हे ध्वनी नकारात्मक ऊर्जा काढून टाकतात आणि आपल्या ऊर्जेला बॅलन्स करतात. आणि हे फक्त ऐकण्यापुरतं नाहीये. जेव्हा आपण स्वतः मंत्र जपतो, तेव्हा आपण ती कंपना निर्माण करतो.
अच्छा, म्हणजे आपल्या आतून बाहेरपर्यंत परिणाम होतो.
अगदी.
इथेच तर सगळी गंमत आहे, कारण स्रोतानुसार या विश्वातली प्रत्येक गोष्ट कंप पावते. आपले विचार, आपण बोलतो ते शब्द, प्रत्येक गोष्टीची स्वतःची एक सिग्नेचर ट्यून आहे.
बरोबर.
मग या सिद्धांतानुसार मंत्र म्हणजे काय? तर वैश्विक ऊर्जेच्या लॉकरची चावी किंवा पासवर्ड.
<laughs> पासवर्ड.
हो, योग्य पासवर्ड टाकला की लॉकर उघडतो. जसं की ओम हा वैश्विक चेतनेचा पासवर्ड मानला जातो.
आणि श्रीम?
तो समृद्धीच्या ऊर्जेशी जोडणारा पासवर्ड आहे.
आणि याला एक वैज्ञानिक आधार देण्याचा प्रयत्नही या स्रोतामध्ये केला आहे.
तो कोणता?
या जपानचे संशोधक आहेत डॉक्टर मसारू इमोटो. त्यांच्या पाण्याच्या प्रयोगांचा संदर्भ दिला. आता हे सांगणं महत्वाचं आहे की हे प्रयोग वैज्ञानिक वर्तुळात थोडे विवादास्पद मानले जातात.
अच्छा, म्हणजे त्यावर एकमत नाहीये.
नाही.
पण स्रोताचा मुद्दा असा आहे की इमोटो यांच्या प्रयोगात असं दिसलं की प्रेम, द्वेष किंवा संगीत यांसारख्या कंपनांमुळे पाण्याच्या क्रिस्टल्सची रचना बदलते. वा, म्हणजे जरी हे वादग्रस्त असलं तरी विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आपलं शरीर तर 70%पेक्षा जास्त पाण्याने बनलेलं आहे.
बरोबर.
जर ध्वनी निर्जीव पाण्यावर इतका परिणाम करू शकतो, तर आपल्या शरीरावर त्याचा किती खोलवर परिणाम होत असेल?
नेमका हाच विचार स्रोताला मांडायचा आहे. आणि इतकंच नाही, यात न्यूरोसायन्सचाही उल्लेख आहे.
काय?
मंत्रांच्या लयीत पठणामुळे आपल्या मेंदूतले जे न्यूरॉन्स आहेत ते एका तालात सक्रिय होतात. याला न्यूरल एन्ट्रेनमेंट असं म्हणतात.
ओके, आणि यामुळे काय होतं?
यामुळे आपली अस्वस्थता, चिंता कमी होते आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. स्रोत असाही दावा करतो की यामुळे सेरोटोनिन आणि डोपामाइनसारखी फील गुड रसायनं आपल्या मेंदूत स्रवतात.
म्हणजे ही फक्त एक आध्यात्मिक भावना नाही, तर एक
शारीरिक आणि मानसिक प्रक्रिया आहे.
तर मग आता खरा प्रश्न हा आहे की आपल्या रोजच्या समस्यांसाठी नक्की कोणती फ्रिक्वेन्सी किंवा कोणता पासवर्ड वापरायचा, याबद्दल काय दिलंय स्रोतामध्ये?
हो, आणि इथेच ही साऊंड टेक्नॉलॉजी अधिक प्रॅक्टिकल होते. स्रोतामध्ये वेगवेगळ्या गरजांसाठी वेगवेगळे मंत्र दिलेले आहेत.
जसं की?
जसं आजच्या धावपळीच्या जीवनात सगळ्यात मोठी समस्या आहे ताण आणि चिंता.
हो, ती तर आहेच.
त्यासाठी ओम शांती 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 ओम हा मंत्र सांगितला आहे. शांती या शब्दाची जी कंपनं आहेत ती थेट आपल्या मज्जासंस्थेला शांत करतात, असं स्रोताचं म्हणणं आहे.
पण एक मिनिट, स्रोत म्हणतो की मंत्र हे मनाचे साधन आहे, धर्माशी संबंधित नाही. मग ओम गंग गणपतये नमः किंवा ओम श्री महालक्ष्मीयै नमः यांसारखे मंत्र जे थेट देवतांशी जोडलेले आहेत, ते या व्याख्येत कसे बसतात? हा विरोधाभास नाही का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि स्रोताने याचाही उलगडा करण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्या मते या देवता म्हणजे काय, तर विशिष्ट प्रकारच्या ऊर्जेची प्रतीकं आहेत.
अच्छा, म्हणजे एनर्जी सिम्बल्स.
अगदी. जसं गणपती म्हणजे अडथळे दूर करणारी ऊर्जा.
ओके.
त्यामुळे जेव्हा ओम गंग गणपतय नमः म्हटले जातं, तेव्हा कोणत्याही अडथळ्याला पार करण्याच्या वैश्विक ऊर्जेशी स्वतःला जोडून घेतलं जातं.
त्याचप्रमाणे लक्ष्मी.
हो, लक्ष्मी हे समृद्धी आणि विपुलतेच्या ऊर्जेचं प्रतीक आहे.
अच्छा, आरोग्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा उल्लेख आहे. हा तर खूप प्रसिद्ध मंत्र आहे. पण स्रोत त्याच्या कार्यपद्धतीबद्दल काय सांगतो?
स्रोतानुसार हा मंत्र शरीर आणि मन या दोन्हींसाठी आहे. ओम त्र्यंबकम यजामहे यातील शब्दांची रचनाच अशी आहे की ती शरीरात एक प्रकारचं संरक्षक कवच तयार करते.
आणि आतून बरं होण्याची प्रक्रिया, हिलिंग प्रोसेस सुरू करते.
बरोबर.
हे केवळ रोगांपासून संरक्षण नाही, तर नकारात्मक विचार आणि भीतीपासूनही संरक्षण देतं.
आणि आध्यात्मिक वाढीसाठी?
त्यांच्यासाठी ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्यातील पाच तत्वांना संतुलित करतो: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश.
यात काही प्रत्यक्ष उदाहरणं दिली आहेत का? कारण हे सगळं सिद्धांताच्या पातळीवर ऐकायला खूप छान वाटतं.
नक्कीच. स्रोतांनी काही उदाहरणं दिली आहेत. रिया नावाची एक तरुणी होती. तिला निद्रानाशाचा म्हणजे इन्सोमनियाचा खूप त्रास होता. तिने रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम शांती मंत्राचा जप सुरू केला.
लगेच फरक पडला?
नाही, सुरुवातीला काहीच नाही, पण सातत्याने केल्यावर तिचं मन शांत होऊ लागलं आणि तिला गाढ झोप लागायला लागली. किंवा राजेश नावाच्या व्यावसायिकाचं उदाहरण आहे. त्याचा व्यवसाय अडचणीत होता. त्याने ओम श्रीम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा जप सुरू केला.
मग काय झालं? अचानक नवीन ग्राहक आले की लॉटरी लागली त्याला?
नाही, हळू आवाजात हसतो. स्रोत याला चमत्कार म्हणत नाही, तो याला ऊर्जेचं संरेखन म्हणतो, एनर्जी अलाइनमेंट.
म्हणजे?
म्हणजे जसं रेडिओवर योग्य फ्रिक्वेन्सी लावल्यावर गाणं स्पष्ट ऐकू येतं, तसंच झालं. योग्य मंत्राच्या कंपनांशी राजेशची ऊर्जा जुळली.
आणि मग त्याचा परिणाम काय झाला?
सोबतचे त्याचे व्यवहार अधिक सकारात्मक झाले आणि त्याचा व्यवसाय हळूहळू रुळावर आला.
म्हणजे बदल बाहेरून नाही तर आतून सुरू झाला.
एक्झॅक्टली.
हे ऐकायला खूप प्रभावी वाटतंय, पण काही जणांना हा फक्त प्लेसिबो इफेक्ट वाटू शकतो.
बरोबर.
म्हणजे मंत्रात शक्ती नाही, आपल्या विश्वासात आहे. यावर स्रोताचं काही म्हणणं आहे का?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. स्रोतानुसार विश्वास हा या प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहे, पण तो प्लेसिबो नाहीये.
मग काय आहे?
त्यांच्या मते विश्वास म्हणजे आपल्या ऊर्जेला एका दिशेने केंद्रित करणं. तुमचा हेतू आणि तुमचा विश्वास हे त्या मंत्राच्या कंपनांना अधिक शक्ती देतं. म्हणजे मंत्र जर इंजिन असेल तर विश्वास हे त्यातील इंधन आहे.
वा, इंधनाशिवाय इंजिन चालणार नाही.
बरोबर. त्यामुळे तो केवळ प्लेसिबो नाही, तर तंत्रज्ञानाचा एक महत्वाचा भाग आहे.
ठीक आहे, म्हणजे आपल्या गरजेनुसार आपण योग्य मंत्र निवडू शकतो. पण समजा मी ओम गंग गणपताय नमः हा मंत्र निवडला, तर तो फक्त म्हणून टाकायचा की त्यासाठी काही विशेष पद्धत आहे?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच स्रोताने केवळ काय म्हणायचं यावर नाही, तर कसं म्हणायचं यावर जास्त भर दिलाय. यात केवळ यांत्रिक पुनरावृत्तीला महत्त्व नाही, तुमच्या मानसिक स्थितीला आहे.
कोणते मुद्दे आहेत?
पहिला, एक हेतू निश्चित करा. तुम्ही हा जप का करत आहात हे स्पष्ट असावं. जसं की माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा माझं आरोग्य सुधारण्यासाठी.
आणि बसण्याची पद्धती महत्वाची असेलच.
हो, शांत ठिकाणी बसा, पाठीचा कणा सरळ ठेवा. याने ऊर्जेचा प्रवाह सुरळीत राहतो.
तिसरा मुद्दा आहे माळेचा वापर.
108 मण्यांची माळ.
हो.
पण 108 हाच आकडा का? यामागे काही विशेष कारण आहे?
स्रोतामध्ये अनेक स्पष्टीकरण आहेत, काही ज्योतिषशास्त्रीय, काही आध्यात्मिक. पण व्यावहारिक पातळीवर पाहिलं तर 108 मण्यांमुळे आपल्याला किती जप झाला याकडे लक्ष द्यावं लागत नाही.
अच्छा, म्हणजे आपलं लक्ष विचलित होत नाही.
हो, पूर्ण लक्ष मंत्राच्या ध्वनी आणि अर्थावर केंद्रित होतं. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे भक्तिभावाने जप करा.
आता पुन्हा तोच प्रश्न. भक्तिभाव म्हणजे पुन्हा धर्म आणि पूजा अर्चा आलीच की.
इथे भक्तिभाव या शब्दाचा अर्थ स्रोत्याने थोडा वेगळा घेतला आहे. त्याचा अर्थ आहे पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून. तुम्ही केवळ शब्द उच्चारत नाहीत, तर त्या शब्दांमधली ऊर्जा अनुभवत आहात.
एक प्रकारचा एंगेज्ड फोकस.
अगदी. आणि शेवटचा मुद्दा, नियमितता. रोज एकाच वेळी, विशेषतः सकाळी लवकर किंवा झोपण्यापूर्वी जप केल्यास जास्त फायदा होतो, कारण तेव्हा आपलं मन अधिक शांत आणि ग्रहणक्षम असतं.
आणि काही चुका टाळायलाही सांगितल्या असतीलच, ज्या लोक करतात.
हो, आणि त्या खूप महत्वाच्या आहेत. पहिली चूक, खूप सारे मंत्र एकाच वेळी जपणे.
त्याने ऊर्जा विभागली जाते.
बरोबर. एका वेळी एकाच मंत्रावर लक्ष केंद्रित करा. दुसरी चूक, त्वरित चमत्काराची अपेक्षा करणे. हे काही इन्स्टंट नूडल्स नाहीये.
याला वेळ लागतो, सातत्य लागतं.
हो. आणि तिसरी सर्वात मोठी चूक, राग, संशय किंवा अविश्वासाने जप करणे. तुमची भावनाच तुमच्या परिणामाची व्याख्या करते. जर तुम्ही मला पैसा हवा असं म्हणत असाल, पण मनात पैसा मिळवणं खूप कठीण आहे,
तर तुम्ही दोन विरुद्ध सिग्नल पाठवत आहात.
अगदी.
बापरे, म्हणजे आपण काय बोलतो आणि काय विचार करतो याचे इतके गंभीर परिणाम असू शकतात, हा विचारच खूप काही बदलवणारा आहे. तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
सार हाच आहे की हा स्रोत मंत्रांकडे एखादी जादुई किंवा गूढ गोष्ट म्हणून पाहत नाही.
तर एक प्राचीन तंत्रज्ञान म्हणून पाहतो.
हो, आपल्या आतल्या ऊर्जेला संतुलित करण्यासाठी आपल्याच आवाजाचा एक शक्तिशाली साधन म्हणून वापर करण्याबद्दल आहे हे. स्वतःच्या मानसिक स्थितीचं प्रोग्रामिंग करण्यासारखं.
आणि याचा भविष्यात काय उपयोग होऊ शकतो, यावर काही भाष्य केलं आहे का स्रोताने?
हो, स्रोत म्हणतो की भविष्यात मानसिक शांती आणि आरोग्यासाठी कंपन ऊर्जेचा, व्हायब्रेशनल एनर्जीचा वापर खूप वाढेल.
जसं जग अधिक धावपळीचं होत जाईल तसं.
तसं लोक या शाश्वत साधनांकडे परत वळतील. कदाचित भविष्यात साऊंड थेरपी ही मुख्य प्रवाहातील उपचार पद्धती बनेल. आणि या माहितीच्या आधारावर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
तो कोणता?
या स्रोतानुसार आपल्याला दैवी ऊर्जेशी जोडण्यासाठी मंदिरे किंवा मोठ्या विधींची गरज नाही. फक्त आपला आवाज, आपला श्वास आणि आपला विश्वास पुरेसा आहे.
सगळी शक्ती आपल्या आतच आहे.
हो, तर यावर आधारित विचार असा की जर आपले विचार आणि शब्द सतत कंपनं तयार करत असतील आणि आपलं वास्तव घडवत असतील, तर आपण आपल्या दैनंदिन चिंता, तक्रारी किंवा स्वतःबद्दलच्या नकारात्मक विचारांमधून नकळतपणे कोणते अजाणते मंत्र दिवसभर जपत असतो?
आणि त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होत असेल?